नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे पेठवडगावमधून. पूर्वी राजाचा मुलगा राजा बनत असे, परंतु आता जनतेचा राजा हा मतपेटीतून निवडला जातो. ही संविधानाची ताकद आहे. म्हणजे संविधानामुळेच आपल्याला लोकसेवक निवडण्याचा अधिकार दिला आहे, असे प्रतिपादन माजी खासदार राजू शेट्टी यांनी व्यक्त केले. ते आदर्श गुरुकुल पेठवडगाव इथं आयोजित संविधान महावाचन सप्ताह सोहळ्यास सदिच्छा भेट प्रसंगी बोलत होते. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या आदर्श गुरुकुल विद्यालयामध्ये संविधान महावाचन सप्ताह सोहळा सुरू आहे. या सोहळ्यास आज माजी खासदार राजू शेट्टी यांनी भेट दिली. यावेळी बोलताना ते म्हणाले, पूर्वी राजाचा मुलगा राजा बनत असे, परंतु आता जनतेचा राजा हा मतपेटीतून निवडला जातो. ही संविधानाची ताकद आहे. म्हणजे संविधानामुळेच आपल्याला लोकसेवक निवडण्याचा अधिकार दिला आहे. आपल्या उद्धारासाठी, आपल्या रक्षणासाठी, असल्या संविधानाच्या रक्षणासाठी आम्ही रक्त सांडण्यासाठी देखील तयार आहोत. घुगरे सरांच्या कल्पनेतून राबवलेला एक हजार एकशे अकरा विद्यार्थ्यांच्या संविधान वाचन सप्ताह हा उपक्रम खरंच कौतुकास्पद आहे. शिक्षक नेते दादासाहेब लाड म्हणाले की ज्या संविधानावरती आपला देश चालतो त्याचे वाचन होणे आवश्यक आहे आणि त्याचं तुम्ही वाचन करतात. खरंच विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही भाग्यवान आहात. हा उपक्रम जगावेगळा व आदर्शवत असा उपक्रम आहे. संविधान महावाचन सप्ताह हा उपक्रम देशामध्ये पहिल्यांदा या आदर्श गुरुकुल शिक्षण समूहामध्ये राबवला जात आहे, याचा सार्थ अभिमान आहे. माजी खासदार डॉक्टर सुजित मिणचेकर शुभेच्छापर बोलताना म्हणाले की खरं तर व्यक्तीला आपल्या प्रत्येक व्यवहारांमध्ये, दैनंदिन कामकाजामध्ये संविधानाची माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. परंतु देशातील अत्यंत अल्प लोकांना संविधानाविषयी माहिती आहे. वास्तविक पाहता देशातील प्रत्येक नागरिकाला संविधानाचे ज्ञान असणे आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या सप्ताहामध्ये संविधानाविषयी सखोल माहिती मिळणार, त्याचा उपयोग तुम्हाला संपूर्ण जीवनामध्ये होणार आहे. धर्मादाय सह आयुक्त कोल्हापूरच्या श्रीमती निवेदिता एस पवार बोलताना म्हणाल्या की संविधानाच्या संस्काराचे बीज या लहान मुलांमध्ये रुजवले जातात, ही बाब उल्लेखनीय आहे. मानवी जीवनामध्ये जन्मलेल्यापासून ते मृत्यूपर्यंत घडणाऱ्या प्रत्येक बाबीमध्ये संविधानाचे महत्त्व अधोरेखित करण्यासारखे आहे. शासकीय स्तरावर या उपक्रमाची दखल घ्यावी यासाठी आम्ही प्रयत्न करू, असे आश्वासन त्यांनी दिले.
यावेळी माजी जिल्हा परिषद शिक्षण सभापती Pravin Yadav, doctor Rajendra Mane, S A Kalantre, S S Kalantre, मुख्याध्यापक संघ चेअरमन राहुल पवार, डॉक्टर मिलिंद हिरवे, सक्षम फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुजाता कोळी तसेच इतर पदाधिकारी, कोजी माशी पतसंस्थेचे पदाधिकारी, लिंगायत वाणी समाज पेठ वडगावचे सदस्य, Ashokrao Mane college of pharmacy शिक्षक व विद्यार्थी आदी मान्यवरांनी या उपक्रमाची शुभेच्छा दिल्या. यावेळी Pravin Yadav, doctor Rajendra Mane, S A Kalantre, S S Kalantre, मुख्याध्यापक संघ चेअरमन राहुल पवार, डॉक्टर मिलिंद हिरवे, सक्षम फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुजाता कोळी तसेच इतर पदाधिकारी, कोजीमाशी पतसंस्थेचे पदाधिकारी, लिंगायत वाणी समाज पेठ वडगावचे सदस्य, Ashokrao Mane college of pharmacy शिक्षक व विद्यार्थी आदी मान्यवरांनी या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या.
घुगरे मॅडम, घुगरे सर, त्याचबरोबर advocate Kadam sir, Kadam madam, Pawar साहेब, या शाळेतील सर्व शिक्षक स्टाफ आणि विद्यार्थी मित्र, ज्या वेळेला मला काल सांगण्यात आलं की अशा पद्धतीने एक संविधानाचं पारायण आपल्या गावामध्ये होतंय आणि त्यासाठी आपल्याला बोलवलंय, त्यावेळेला मला बातमी ऐकून आश्चर्याचा धक्का बसला की अशा पद्धतीचं पारायणही होऊ शकतं हा विचार सुद्धा कुणी केला नव्हता. अशा प्रकारचा विचार आदरणीय घुगरे सर आणि त्यांच्या टीमनं केला, त्याबद्दल पहिल्यांदा मी घुगरे सरांचं आणि त्यांच्या टीमचं हार्दिक अभिनंदन करतो. संविधान संविधान हे या देशाचा कणा आहे आणि मला वाटतं की संविधानाचं महत्त्व जे आहे हे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं फार गरजेचं आहे. आज हा देश जो चालतो तो या संविधानानुसार चालतो. मग जर आपण या देशाचे नागरिक आहोत आणि हे संविधानानुसार जर हा देश चालत असेल तर मग या संविधानाबद्दल आपल्याला परिपूर्ण माहिती असणं गरजेचं आहे. खरं वास्तविक पाहता आतापर्यंत मी आम्ही जेवढं काही महाराष्ट्रभर फिरलो किंवा देशभर फिरलो, या देशभर फिरत असताना अगदी क्वचित ठिकाणी लोकांना संविधानाबद्दल माहिती आहे. तुम्ही सर्व विद्यार्थी मित्र भाग्यवान आहात की तुम्हाला तुमच्या बालवयामध्ये संविधानाचे संस्कार तुमच्यावरती होत आहेत, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे तुमच्यासाठी, लक्षात ठेवा.
आणि या संविधानाचा उपयोग तुम्हाला तुमच्या भविष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. म्हणजे चालता बोलता, शिक्षण घेताना, तुमच्या आयुष्यातील व्यवहारामध्ये आपल्याला कुठं काय करावं, काय करू नये या संदर्भामध्ये आपल्याला या शाळेमध्ये शिस्त लागणार आहे. आणि संविधानाचं वाचन तुम्हाला झाल्यानंतर कदाचित मगाशी आमची चर्चा झाली त्यावेळेला उद्याच्या भविष्य काळामध्ये काही यातले विद्यार्थी M P S C, U P S C करायला जर जाणार असतील तर त्या विद्यार्थ्यांचा खऱ्या अर्थानं पाया शालेय शिक्षण क्षेत्रामध्ये दहावीच्या अगोदरच होणार आहे. ही खूप आनंदाची बाब आहे तुमच्यासाठी, कारण M P S C, U P S C करत असताना संविधानाचा अभ्यास फार गरजेचा आहे आणि त्याचा पाया तुम्हाला आत्ताच होणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्र हो, आपण या पारायणामध्ये सात दिवसामध्ये तुम्हाला संविधानाबद्दल सखोल माहिती जी आज मिळणार आहे ती तुम्हाला तुमच्या संपूर्ण आयुष्यभर कामी येणार आहे. तर तुम्हाला या कामी माझ्याकडून, माझ्या सर्व सहकाऱ्यांच्याकडून मी खूप खूप शुभेच्छा देतो. येणारं प्रजासत्ताक दिनापर्यंत तुमचं पारायण आहे आणि येणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या सुद्धा तुम्हाला ॲडव्हान्समध्ये मी शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा घुगरे सर, घुगरे मॅडम आणि सर्व शिक्षक स्टाफ तुमचं कौतुक आणि अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद सर.
पाहिजे यासाठी धडपडणारे या समाजाचे कार्यकर्ते, आमचे नेते सन्माननीय खासदार राजू शेट्टी साहेब यांचा आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. बाळांनो, संविधान वाचताना आपल्या सर्वांच्या लक्षात यायला लागले, याच्यामध्ये खासदार हा शब्द येऊन गेला, आमदार हा शब्द येऊन गेला, जिल्हा परिषद आली आपल्याकडे, नगरपालिका आली, पंचायत समिती आली, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहत आलो आणि मग याचा अनुभव आपल्या सर्वांना येत आहे. वाचनातून खूप काही मिळत आहे, मूलभूत अधिकार कर्तव्य तुम्हाला मिळत आहे, जबाबदार तुम्हाला कळत आहे आणि भविष्यातला हा नागरिक जबाबदार आणि खऱ्या अर्थानं या देशाला पुढे घेऊन जाणारा घडावा यासाठीचा प्रयत्न सुरू आहे. आणि निश्चितपणे खासदार साहेब तुमच्या आशीर्वादानं ही पिढी भविष्यात जागरूक पिढी म्हणून पुढे येईल आणि या देशाला पुढे घेऊन जाईल, यासाठी आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि खासदार
गुरुकुलच्या वतीनं आज आपण पारायण सप्ताह सुरू केलेला आहे, संविधान पारायण सप्ताह सुरू केलेला आहे. मी पहिल्यांदा घुगरे सरांचं मनापासून अभिनंदन करतो. एक आगळा वेगळा आणि अतिशय अभिमानास्पद असा उपक्रम त्यांनी गुरुकुलच्या वतीनं सुरू केलेला आहे. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, हे संविधान वाचत असताना तुमच्या लक्षात आलेलं असेल की हे एवढंच जे पुस्तक आहे त्या पुस्तकावर आपला हा सारा देश चालतो. या साऱ्या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेचं भवितव्य या संविधानामध्ये लपलेलं आहे आणि म्हणून हे संविधान आपल्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचं आहे. हे वाचत असताना तुमच्या लक्षात आलेलं असेल की माणसाचे मूलभूत अधिकार काय आहेत, कर्तव्य काय आहे, कायदे कसे होतात, कायदेमंडळ काय करतात आणि त्या कायदेमंडळाची जबाबदारी कशी आहे, त्या कायदेमंडळानं तयार केलेले जे काही कायदे आहेत त्या कायद्याचा अर्थ न्यायव्यवस्था कशी लावते, लोकशाही प्रक्रिया कशी चालते, या साऱ्या साऱ्या गोष्टी तुम्हाला या संविधानामध्ये वाचायला मिळतील. आणि हेच या देशाचं एक महत्व. खरं तर या ठिकाणी सगळे मुले मुलं मुली सगळे तुम्ही एकत्रित बसलेला. मतदानाचा दिवस आला तर आपण सगळे अठरा वर्ष पूर्ण केलेले सगळेजण मतदानाला जातो. आपल्यातल्या स्त्रिया मतदानाला जातात, वयस्कर बुजुर्ग सगळे जातात. पण आपल्यातला एक मोठा वर्ग स्त्रियांचा आहे. या स्त्रियांना या संविधानामुळे सहजगत्या मतदानाचा अधिकार मिळालेला आहे. पण हा अधिकार मिळवण्यासाठी जगभरातल्या स्त्रियांना फार मोठं आंदोलन करावं लागलं. अगदी युरोपामध्ये सुद्धा लोकशाही सुरुवात आली म्हणतात, पण तिथं सुद्धा स्त्रियांना मताचा अधिकार नव्हता. तिथल्या स्त्रियांनी मोठं आंदोलन करून तो मताचा अधिकार मिळाला. पण आपलं संविधान लिहिणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मात्र एका फटक्यामध्ये या देशातल्या स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीचं स्थान निर्माण करून दिलेलं आहे. हे या संविधानाचं महत्व आहे. लक्षात ठेवा. गरीबातला गरीब माणूस आणि श्रीमंतातला श्रीमंत माणूस किती असला तरी सुद्धा त्याला समान अधिकार आहे. कायद्याच्या दृष्टिकोनातून, संविधानाच्या दृष्टिकोनातून दोघेही समान आहेत. त्याच्याकडे संपत्ती किती आहे, पैसा किती आहे याला महत्व नाही. तो या देशाचा व्यक्ती आहे, नागरिक आहे म्हटल्यानंतर दोघांनाही समान अधिकार हे या संविधानाचं महत्व आहे, लक्षात ठेवा. अगदी पुढे जाऊन सांगतो, माझ्यासारखा एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा, अल्पवधक अल्पवधक शेतकऱ्याचा मुलगा देशाचं सर्वोच्च कायदेमंडळ जे आहे संसद, त्या संसदेचा सदस्य होऊ शकला ते केवळ केवळ या संविधानामुळे, लक्षात ठेवा.
हे आपलं संविधान अस्तित्वात येण्यापूर्वी राजाचा पोरगा राजा व्हायचा, राणीचा राजा राणीच्या पोटाला जन्माला येणारा पोरगा राजा व्हायचा. पण संविधानानं चमत्कार केला आणि राजा राणीच्या पोटाला जन्माला येत नाही, तर राजा मतपेटीतून जन्माला येतो हे संविधानानं दाखवून दिलं. आणि मतपेटी भरायचं काम सामान्य माणसं करतात, ते म्हणजे तुम्ही आणि आम्ही. म्हणून या संविधानाचं महत्व आगळं वेगळं आहे. हे राज्य कायद्याचं राज्य आहे हे सांगण्याचं काम संविधानानं केलं आहे. आणि त्या संविधानाचं तुम्ही पारायण करता ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, अभिनंदन अभिनंदन करतो. आणि या संविधानातला शब्द शब्द आपल्या मनामनामध्ये रुजला पाहिजे यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. म्हणून मला खरं तर सरांचंही आभार मानलं पाहिजे. हर घर संविधान आणि हर मन संविधान, कारण प्रत्येक मनाला मनापर्यंत जर का हे संविधान पोहोचलं तर चुकीचं वागण्याची हिंमत कुणाचीही होणार नाही, एवढं महत्व या संविधानाला आहे. आणि म्हणून हे संविधान जपण्यासाठी, खरं तर हे संविधान निर्माण होण्यासाठी हजारोनी रक्त सांडलेलं आहे, हजारोनी आहुती दिलेली आहे. आणि म्हणून या संविधानासाठी वेळ प्रसंगी याच्या रक्षणासाठी आम्ही सुद्धा आमचं रक्त सांडू, हा अभिमान प्रत्येकाच्या मध्ये मानला पाहिजे, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
हा नवीन उपक्रम सुरू केलेला आहे की संविधान पारायण सोहळा, अख्ख्या महाराष्ट्रानं याची दखल घेतलेली आहे. सर, तुम्ही या ठिकाणी आलात, सर आप काय वाटतं आपल्याला?
ही जेव्हा बातमी मला मिळाली की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाचं पारायण होत आहे, तेव्हा मनस्वी प्रचंड आनंद झाला. याचं कारण असं आहे की हे पारायण जे होतंय हे माझ्या गावामध्ये होतं, मिणच्यामध्ये होतं. आणि विशेष अभिनंदन या गुरुकुल संस्थेचं आणि घुगरे कुटुंबियांचं की त्यांनी हे पारायण या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा तुमच्या मिणचे गावामध्ये या शाळेमध्ये घेतलेलं आहे. या पारायणाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं संविधानाची ओळख विद्यार्थ्यांना परिपूर्ण होणार आहे आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं आपलं या देशातलं नागरिकत्व आपलं कसं आहे आणि आपलं हक्क काय आहे या हक्कांची जाणीव या प्रत्येक विद्यार्थ्याला होणार आहे. नुसतीच जाणीव होणार नाही तर या पारायणाच्या माध्यमातून त्यांनी संविधानाचा जो अभ्यास त्यांना होणार आहे या माध्यमातून येणाऱ्या त्यांच्या भविष्यामध्ये एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, अशा परीक्षांमध्ये ते फार सोपं जाणार आहे. त्याचबरोबर आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये त्यांना आयुष्यभर पुरेल इतकं ज्ञान या संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्याला या पारायणाच्या माध्यमातून मिळणार आहे. म्हणून खऱ्या अर्थानं अशा पद्धतीचा एक अनोखा उपक्रम सरांच्या माध्यमातनं, या गुरुकुलच्या माध्यमातनं घेतला जातोय. ही आनंदाची गोष्ट आहे. आणि संविधान हे ह्या देशाचा कणा आहे आणि या संविधानाची माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत. हा खरं तर भारतातला एक नाविन्यपूर्ण उपक्रम होईल असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि याची नोंद खरंच या महाराष्ट्राने नाही तर या देशाने घेऊन असा उपक्रम संपूर्ण भारतभर चालू केला पाहिजे असं माझं आव्हान या देशातील नागरिकांना आहे.
सर, हातकणंगले मतदारसंघामध्ये तसेच आपल्या जिल्ह्यामध्ये याची जनजागृती करण्यासाठी सर आपण काय करू शकाल?
नक्कीच मला यातून प्रेरणा मिळालेली आहे. आज आम्ही बऱ्याच वेळेला लोकांना संविधान भेट देत असतो, परंतु ते संविधान भेट दिल्यानंतर ते संविधान खरोखर त्या माणसानी, त्या व्यक्तीनी वाचलंय की नाही हे कधी आम्ही पाहत नसतो. इथून पुढच्या कालावधीमध्ये जेव्हा जेव्हा आम्ही लोकांना संविधान देऊ त्यावेळेला त्याचं भविष्यामध्ये त्यांनी वाचन केलंय की नाही याचा सुद्धा पहिल्यांदा आम्ही त्यांची विचारपूस करू. आणि अशाच प्रकारचे उपक्रम लोकांना अवगत व्हावं, संविधानाचा अभ्यास व्हावा यासाठी शिबिरं नक्कीच घ्यायला मला आवडेल. आणि भविष्यात आम्ही शिक्षकांचे जे उपक्रम घेतो, आता शिक्षकांच्या पुढच्या कार्यक्रमामध्ये आम्ही संविधानाबद्दल अभ्यास म्हणून याच शाळेतले गुरुजन, या गुरुजनांना कुणाला तरी बोलवून एक तासाचं का होईना आम्ही लेक्चर या संविधानावरती नक्कीच भविष्यामध्ये दरवर्षी ठेवू. असा उपक्रम आम्ही या माझ्या या हातकणंगले तालुक्यामध्ये करून लोकांना संविधानाचं ज्ञान अवगत करून देऊ.
Thank you sir.
आदर्श विद्यालयातर्फे संविधान वाचनाचा कार्यक्रम जो घुगरे सरांनी अ, इथे आ- आयोजित केलेला होता, त्यासाठी मला आमंत्रित केलं होतं आणि तो कन्सेप्ट अगदी वेगळा आहे, खूप छान आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांकडून त्याचं वाचन केलं जातंय, त्याची माहिती विद्यार्थ्यांना दिली जाते, त्यांना कन्सेप्ट एक्सप्लेन केला जातोय. ही खरंच खूप सुंदर बाब आहे आणि याची दखल सी एम साहेबांनी नक्की घ्यावी अशी मा- अशी मी त्यांना विनंती करेन.